निवडणूक टप्प्यामध्ये आलेली आहे आणि काही लोकांच्या वाळू घसरल्यामुळे बेताल वक्तव्य करणं लोकांना तंत्र लोकांवरती गुन्हे दाखल करणं लोकांवरती तडीपारीच्या नोटिसेस काढणं आणि असं तंत्र तर राजकारण डोंबिवलीमध्ये सुरू आहे काल परवाच माझ्या एका कॉलेजच्या कॉलेजचा सहकारी होता त्यांनी एका सोसायटीमध्ये आमच्यासाठी बैठक लावली होती बैठक लावल्यानंतर तो बैठक झाल्या पूर्ण झाल्यानंतर घरी जात असताना त्यांना अशा पद्धतीने काही अज्ञात गुंडांनी मारहाण केलेली आहे त्याच्या त्याची नोंद आम्ही पोलीस स्टेशनला देखील केलेली आहे हा जो माझा मित्र आहे एका नामांकित पत्रकाराचा भाऊ आहे आणि असे जर दबावतंत्राचे राजकारण सुरू आहे काल एका गुजराती समाजाचा कार्यक्रम लावण्यात आला होता त्या कार्यक्रमाच्या दरम्यान काही लोकांना मेसेज पाठवले गेले की कार्यक्रम रद्द झाला आहे या कार्यक्रमाला कोणी जाऊ नये काही लोकांना जे लोक डोंबिवलीत प्रचार करणार नाही प्रचार करणार नाही असं सांगत होते कार्यकर्त्यांकडे प्रचार सोपवला होता जे डोंबिवलीकरांना आता या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जर वेळ देऊ शकत नाही तर अशी लोकं पुढे निवडून आल्यानंतर डोंबिलीकरांना काय वेळ दिली आणि अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण करून डोंबिवलीची संस्कृती जी संस्कृती आहे तिला कुठेतरी काळीमा फसण्याचा काही लोक प्रयत्न करत आहेत माझी जनतेला विनंती आहे की अशा लोकांना आपण ज्या पद्धतीने ते डोंबिलीचं नावलौकिक का खाली घालवत आहेत त्या लोकांना आपण निवडून देणार आहोत का हा प्रश्न अपन आपण अपन आपल्या सगळ्यांना विचारला पाहिजे माझी जनतेला विनंती आहे की अशा दबाव आणि घाणेरण राजकारण करणाऱ्या लोकांवरती आपण विनंती करतो डोंबिलीकरांनी या धडपशाहीच्या राजकारणापासून येत्या वीस तारखेला मतदान करून मोठ्या संख्येने मतदान करून डोंबिलीला या धडपशाहीतन मुक्तता द्यावी अशी विनंती मी सर्व डोंबिवलीकरांना करणार आहे